श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाच्या वतीने स्वातंत्र्यदिना दिवशी गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता सोलापूर महानगरपालिका प्रवेशद्वारापासून हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढण्यात येणार आहे दरवर्षी स्वातंत्र्यदिनानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानातर्फे गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील गावोगावी हिंदवी स्व स्वराज्य स्वातंत्र्यदिन पदयात्रा काढण्यात येते पांढराशुभ्र पोशाख परिधान करून ध्वजाच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा नियोजित मार्गावरून जाणार आहे पदयात्रेच्या मार्गावर नागरिकांकडून रांगोळ्यांच्या पायघड्या घालून पुष्पवर्षाव करून ध्वजनाचे पूजन करण्यात येणार आहे या पदयात्रेत देशभक्तीपर तसेच भारतीय संस्कृतीचा गौरव करणारी गीते धा भारतीय संस्कृतीचा गौरव करणारी गीते धारकऱ्यांकडून म्हटली जाणार आहेत या पदयात्रेत शहराच्या कानोकोपऱ्यातून विविध परिसरातील शेकडो तरुण मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकातील छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीजवळ या पदयात्रेचा समारोप होईल स्वातंत्र्यदिना दिवशी निघणाऱ्या हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रेत सोलापूरकरांनी सहभागी व्हावे असे आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानातर्फे करण्यात आले आहे